माझं नाव जान्हवी आणि माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. आता इथे ठेवलेल्या वस्तूंवरनं तुमच्या लक्षातच आलं असेल की मी एक काकडीचा पदार्थ दाखवणार आहे आणि तो आहे काकडीचा कोरडा, जो विदर्भात मोठ्या प्रमाणात केला जातो आणि ती एक झटपट रेसिपी आहे. याच्यामध्ये मी 2 काकड्यांचा वापर करणार आहे. तुम्ही किती लोकांसाठी करता आहात त्याप्रमाणे तुम्ही काकड्यांचं प्रमाण वाढवू शकता. इथे मी अर्धा कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ काही लोकांना खूप आवडतं, ते जास्त डाळीच्या पिठाचा पण वापर करू शकतात. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे लसूण घातल्याने त्याला खूप छान चव येते. त्यानंतर पुदिना, कोथिंबीर आणि मिरची यांना खलबत्त्यामध्ये थोडं क्रश करून घेतलं आहे. असं घातल्याने टेस्ट वाढते कोरड्याची. थोडासा कढीपत्ता वापरणार आहोत. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा वापर करणार आहे. त्यांनी अशी आंबट चव येते त्याला, ज्याने की टेस्ट अजूनच वाढते. मसाल्यांमध्ये धनेजिरे पूड, त्यानंतर तिखट, हळद आणि मीठ. बस इतक्या मसाल्यांचाच आपण वापर करणार आहोत. कोरड्यासाठी जास्त मसाल्यांची गरजच भासत नाही, काकडीमुळे त्याला तशीच खूप छान चव असते. तर आता आपण वळूया कृतीकडे. एवढ्या कमी गोष्टींनी आपण झटपट होणारी रेसिपी तयार करणार आहोत, ज्याच्यात वेळही कमी लागतो आणि टेस्टीही ती तितकीच लागते. तर सर्वप्रथम आपण काकडी सोलून घेतली स्वच्छ धुवून, त्यानंतर चव पण घेऊन बघितली तर ती कडू नाही. त्यानंतर तिला किसून घेतलं आहे छान. आता काकडी किसताना लक्षात येतं की काकडीत किती पाणी असतं, त्याच्यामुळे काकडी किसून झाल्यानंतर त्याला थोडं पिळून घेतलं आणि त्यातलं पाणी थोडं कमी केलं. आता ते झाल्यानंतर आपल्याला ही अशी काकडी मिळाली. त्यानंतर आता आपण केली फोडणीची तयारी. 1 ते 1.5 चमचा तेल, जिरं, मोहरी, हिंग, त्यानंतर पुदिना, कोथिंबीर, मिरचीचं वाटण, कढीपत्ता असं सगळं घालून छान परतून घेतलं. लसणाच्या पाकळ्या घातल्या, त्या आपण छान परतून घेतल्या. त्यानंतर काकडी घातली, त्याला पण छान परतून घेतलं आणि रेग्युलर आपले मसाले घातले आहे, ज्याच्यामध्ये हळद, तिखट, धने जिरे पूड आणि मीठ घालून घेतलं. आता काकडी किसलेली असल्यामुळे याला वाफ देण्याची गरज पडत नाही, ती चटकन शिजते. त्यानंतर त्यात आपण घातलं आहे डाळीचं पीठ. डाळीचं पीठ एकदम न घालता थोडं थोडं घालायचं आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता डाळीचं पीठ शिजण्याकरता म्हणून आपण जस्ट त्याला 3 ते 4 मिनटं वाफ देणार आहोत. त्यानंतर सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये लिंबाचा रस, थोडीशी साखर आणि कसुरी मेथी घातली, त्याला एकदा मिक्स केलं आणि हा आपला टेस्टी काकडीचा कोरडा झाला तयार. आता ही जी रेसिपी आहे याच्यावर जर तुम्ही थोडासा चाट मसाला घातला ना तर ते अजूनच टेस्टी लागतं. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि इतरही कंटेंटसाठी माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.